हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन व्हिडिओ म्हणजे खास करून आज आहे आपली बाप्पा येणार आहे त्याची तयारी. तर बाप्पा तर गावाला बसणार आहे, तरी पण मी इथं साफसफाई करत आहे आणि चालली आहे माझी सकाळपासून साफसफाई, स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. आणि ते पाहत असं दिव्यम कसा मध्ये मध्ये लुडबुड चाललेली आहे. आणि इथं थोड्याफार आपलं जाळे वगैरे असतील नसतील त्या मी काढून घेत आहे, कारण घरा स्वच्छ करायलाच पाहिजे, कारण असं सणासुदीचं तरी आपण करतोच म्हणायला. आणि याच्यानंतर आपल्याला दसऱ्याला करायचं आहे, त्याच्यामुळे मी गावी पण जाणार आहे, त्यासाठी चाललेली इथं माझी इथं मुंबईच्या घरातील सफाई. तर दिव्यम लय मध्ये मध्ये करतोय पहा तुम्ही, सारखं त्याला उचलून घ्या इकडचं तिकडं, आणि जिथं कचरा दिसेल तो त्या कचऱ्यामध्ये येत आहे. मस्ती चालली त्याची एवढी की सांगायलाच नको. आता त्याला खूप जास्त पाय आले, त्याच्यामुळे सारखं तो इकडून तिकडं करत असतो. तर मी आपले कानाकोपरे सगळे घेतलेले आहेत, तर वर POP केले, तिथून पण मी व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत काही जाळ्या वगैरे. खूप जास्त जाळ्या त्या व खाली तर नव्हत्या, पण ते POPच्या मध्ये खूप जास्त जाळ्या होत्या, तर त्या काढून घेतल्या, कारण इथून मागं मी जास्त काही सफाई वगैरे करत नव्हते त्याची, कारण इथं तर माझं सिझर झालं असल्यामुळे मी काय जास्त इकडं वरती खाली चढून मी जास्त सफाई वगैरे पहिले करत नव्हते. तर आत्ता बरेच आता 7-8 महिने झालेले आहेत, त्यामुळे आता मी वरती चढून वगैरे सगळे साफसफाई करून घेतलेली आहे मस्तपैकी घराची. आणि 12 वाजता सैंशी स्कूलला पण जाणार होते, त्याआधी मला हे सगळं उरकायचं होतं. आणि त्याचबरोबर देवांशला पण पाहायचं होतं आधीमध्ये, आणि तो बिलकुल ऐकत नाही, करत नाही, काहीच करून देत नाही, मध्ये मध्ये करतोय पहा. आणि जिथं कचरा असेल त्या कचऱ्यातच त्याला आवडतं जायला. तर बघा त्याची चालली तिथं मस्ती, मस्तपैकी असा उभा राहतो आणि भीती पण वाटते तो पडायची. तर झालेली आहे जवळपास आता सफाई माझी पूर्ण खालची, तर मी जाळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी वरती पण चढून घेणार आहे, कारण सई शिजूच्या बंगवेड चढून बऱ्याचशा जाळ्या तिथून पण काढणार आहे. तिथून जरा हात पोचतोय आणि त्यांच्या पण बेडवरची म्हणलं व्यवस्थित करावं, कारण असं दिसत नाही कधी आपण, पण असं काढायला लागल्या भरपूर जाळ्या वगैरे निघतात. आणि फॅन तर नवीनच होते, त्याच्यावर काही जास्त झालेलं नव्हतं, धूळ वगैरे थोडीशीच असलेली, ती पण काढून घेतलेली, कारण नवीन फॅन आहेत ना त्याच्यामुळे. तर सगळीच आता साफसफाई चाललेली आहे, आवरून घ्यायची. आणि सेजूचं चाललं आहे खाली अभ्यास कर, तिला म्हणत होते बाहेर दुसऱ्या रूममध्ये जा, बेडरूममध्ये, आणि तिथं जाऊन अभ्यास कर. तिला पण आम्ही जिथं आहे तिथंच अभ्यास करायचा आता. तर सकाळीच मी स्वयंपाक करून घेतलेला आहे, सई आवडती भेंडीची भाजी आणि चपात्या करून घेतल्या. सकाळी लवकर उठले होते आणि आत्ता वाजले 10, तर माझं 10-11 वाजेपर्यंत तर मी पूर्ण काम उरकून घेणार आहे, कारण त्यांना नंतर 1 तास त्यांच्या वेण्या वगैरे असतात त्या मुलींच्या, तर ते पण करायचं असतं आपल्याला. आणि किंवा दिवमला पण आंघोळ घालून झोपी लावायचं असतं.
वरची सगळी सफाई झालेली आहे, आता खालची सफाई करून घ्यायची आहे. तर मी इथं पाणी मारून घेतलं आहे लगेचच, भरपूर असं पाणी मारून आता वायफरने वडून घ्यायचं आहे. त्याने एकदम स्वच्छ आणि क्लीन फरशी निघते. फडक्याने जितकी पुसतो आपण त्याच्यापेक्षाही क्लीन निघते. आणि जास्त धूळ असल्यामुळे मी म्हटलं आता पहिले पाणी मारून वायफरने वडून घेतलेलं चालेल. तर इथं माझं चाललेलं आहे वायफरने वडून घ्यायचं पाणी आणि ते पुन्हा आपल्याला 2 वेळा पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फडक्याने पण पुसून घ्यायचं आहे. तर ते करता करता मध्येच दिव्यांचं चाललेलं आहे, त्याला पण खाऊ चारला मी आणि त्याला पेज वगैरे बनवलेली. आणि तो असा चुपचाप बसून एका जागी खात नाही किंवा काही नाही, त्याला असं बाहेर गॅलरीत बसवायचं, पक्षी वगैरे दाखवत, गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या पाहत पाहत तो ते त्याचं फिनिश करून घेतो त्याचे बनवलेला खाऊ.
पापा को खाने देती है।
आता कुठं चढतो तू?
पापा ने लड्डू
शेजू बघ कसा चढला शेजू. आणि हा पडल्यावर किती लागन सांग बरं ह्याला.
उन्होंने एक और लड्डू मुंह में डाला और फिर बोला, अरे वाह गट्टू।
जोश और उमंग के साथ सेलिब्रेट करने के लिए।
पापा, मम्मी और चिंकी ये सुनकर मुस्कुराते हैं और तालियां बजाते हैं। Society exhibition.
आत्ताच झाली घरातली सगळी साफसफाई. सई शेजूला स्कूलला सोडून आले मी आणि पिल्लूला पण झोपी लावलंय. उठलाय तो, त्याची चालली मस्ती. आणि त्याची काय मस्ती चालली तर टॉवेल घेतला आहे तो वडून त्यांनी आणि त्याच्या तोंडावर तो टाक टाक असं टाकतोय आणि हे असं काढतो, पुन्हा टाकतो. लय मस्ती चालली त्याची. तर चला, झालंय सगळं काम आवरले, गणपतीची सगळी साफसफाई झालेली आहे. गणपती बाप्पा बसवायचा होता पण काय झालं ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. तर गावाला जायचं आहे तर त्याची पण तयारी करायची चालली, तर ती तयारी करून घेऊयात आपण, है ना पिलू? अरे अरे, ते कसं पकडून उभा राहतोय आणि असं कशाला पण पकडून पुढे पुढे चालतं. चल फ्रेंड को बाय करा, बाय करा व्हिडिओमध्ये, बाय बाय सगळ्यांना. असेच आमचे व्हिडिओ पहा तुम्ही. Thank you, bye bye.
तभी रसोई से कुछ बनने की बहुत अच्छी महक आती है। चिंकी एकदम तेजी से भागी भागी मम्मी के पास जाती है।
क्या बनाया है मम्मी, इतनी अच्छी खुशबू आई।
श्री,
अरे अच्छे से पकने तो दो बेटा, थोड़ा धीरज रखो।